नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याचे मंगळसूत्र डिझाईन्स. रोजच्या वापरातील डेली वेअर करण्यासाठी मंगळसूत्राचे पॅटर्न्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. डायमंड वर्क असलेल्या मंगळसूत्राचे पॅटर्न्स आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. इथे तुम्हाला भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स इथे पाहायला भेटतील. डायमंडचे मंगळसूत्र आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यातीलच काही निवडक पॅटर्न्स मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अशा प्रकारचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मॉडर्न टच असलेले, डायमंड वर्क असलेले अशा मंगळसूत्राच्या वाट्यांमध्येही वेगवेगळे पॅटर्न्स आणि डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारचे मंगळसूत्र दिसायला खूपच सुंदर आणि युनिक वाटतात. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांमध्ये लेटेस्ट पॅटर्नचे ज्वेलरी कलेक्शन पाहायला भेटेल. त्यामध्ये मंगळसूत्राचे पॅटर्न्स, कानातल्याचे लेटेस्ट कलेक्शन, तसेच नेकलेसेस, तसेच तुम्हाला दागिन्यांमध्येही भरपूर सारी व्हरायटी पाहायला भेटेल. अशाच प्रकारच्या डिझाईन्स आणि ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.